नमस्कार मंडळी, UB kitchen and ब्लॉग्समध्ये आपले स्वागत आहे. हे आहे हिरवे मूग. याला मी भिजवलेले होते 4-5-6 तासासाठी. हे भिजवलेले मूग मी भिजल्यानंतर थोडे गाळणीवर टाकले. आता हे बघा, याला असे अंकुरित सारखे असे मोड आलेले आहे. हे स्वच्छ धुवून निवडून आहे. आता आपण याचे डोसे करत आहे. यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकत याला फिरून घेत आहे. तर हे मिक्सरचं भांडं मी छान स्वच्छ धुवून घेतलं. आता यामध्ये टाकून थोडं थोडं पाणी टाकत याला आता फिरून घेऊया. पाणी नेहमी थोडं थोडंच टाकायचं, म्हणजे आपल्याला पदार्थ बनवताना मिक्सरमध्ये फिरवतो तेव्हा अंदाज येते. हे बघा, हे जवळजवळ आपले जे मूग होते टाकलेले त्यापैकी अर्धे मूग हे आता मिक्स झालेले आहे, अर्धे व्हायचे आहे. तर याला पूर्ण असं खालवर करून घ्यायचं आणि पुन्हा यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि फिरून घ्यायचं. तर त्याप्रमाणे मी आता हे फिरून घेते आहे पुन्हा पाणी टाकून. हे मी खूप बारीक करणार नाही आहे, थोडं थोडं ठेवणार आहे. तर या कारण की मला खूप पातळ डोसे करायचे नाही आहे आज, थोडेसे जाडसरच करायचे आहे, कारण मी नरम डोसे करायचे आहे. तर त्याप्रमाणे मी आता हे असं बारीक करून घेतलं. आता यामध्ये जाईल तिखट, हळद, मीठ, हिरवी मिरची, लसण, अद्रक आणि जिरं याचा ठेचा आणि कोथिंबीर, आणि पाहिजे त्या प्रमाणात नंतर आपण पाणी टाकू. आता याला सगळं मिसळून घेऊया. कोणताही पदार्थ बनवताना एकदम पाणी नाही टाकायचं, थोडं थोडंच पाणी टाकायचं, म्हणजे आपल्या पदार्थाला बनवण्याकरता आपल्याला किती पाहिजे हे याचा आपल्याला अंदाज लागतो. हे बघा, हे आता याप्रमाणे बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये मी किंचित थोडं पाणी टाकते आहे आणि मग डोसे करायला घेऊया. तर मंडळी, आता मला हे असंच बॅटर पाहिजे होतं, तर हे आता तयार झालेलं आहे. गॅस ऑन केला. आता ह्या मी डोशाचा तावा आहे माझ्याकडे, हा ठेवते आहे. तर नसेल तर आपल्या लोखंडी तव्यावर सुद्धा हा डोसे याचे होतात, फक्त त्याला थोडंसं या तव्यापेक्षा थोडं तेल लावावं लागतं. गॅसची पॉवर आता मी मध्यम केलेली आहे, कारण की गॅस गरम झालेला आहे. या ठिकाणी असं एका ठिकाणी टाकलं की गोल गोल फिरत नेलं की ते एका ठिकाणी थांबतं आणि आपण गोल आकार करून घ्यायचा, पसरून घ्यायचा. आता या ठिकाणी मी आधी तेल टाकलं नव्हतं, कारण की हा डोशाचा असल्यामुळं यावर तसंच होतं. परंतु या ठिकाणी जर लोखंडी तवा आपण वापरत असेल तर त्याला आधी थोडंसं तेल लावावं लागेल, कारण की त्यामध्ये आपल्याला एकदम टाकलं तर ते निघणार नाही.
याप्रमाणे आता हा गोल तयार झालेला आहे आणि थोड्या वेळातच हा खालून शिजत येईल. अशा वेळी थोडं मी किंचित याच्यामध्ये आपल्याला लावायचं असेल तर आपण तेल लावू शकतो, टाकू शकतो. आणि हे डोसे तयार करताना गॅसची पावर जी आहे ते कमी जास्त करत राहायची, कारण की कमी असली तरी तो शिजायला वेळ लागेल आणि जास्त असली तर ते आपला खालून जळूसुद्धा शकते. आता मी यामध्ये थोडं तेल टाकलं, मला जास्त तेल टाकायचं नव्हतं. आपण या ठिकाणी जास्त तेल जर वापर करू शकत टाकायचं असेल तर करू शकता. तर याप्रमाणे मी भाजून घेतलेला आहे डोसा. खालची बाजू याची झालेली आहे. आता याला सगळीकडून सुटल्यानंतर पलटून घेऊया. तर मंडळी, हा डोसा अगदी व्यवस्थित असा हलका फुलका पौष्टिक असा डोसा. घरामध्ये कोणी नाही नाही मला एकच पाहिजे, पण नाही, तो एक काय आणखी पुन्हा दोन खाईलच याची गॅरंटी आहे. याप्रमाणे खालून बाहेरून भाजून झाला की मग याला आपण प्लेटमध्ये घेऊया. तयार झालेला आहे आपला हा डोसा. सुगंध पण छान येतो आहे, घरभर सुगंध येत आहे. तयार डोसा मी काढून घेतला. आता आणखी दुसरा डोसा त्याचप्रमाणे तयार करते आहे. डोशाचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. मी मीडियम साईजचे असे मोठ्या साईजचे केले आहे, परंतु आपल्याला जर वाटेल छोटे करायचे तर आपण छोटे पण करू शकतो. आपल्या आवडीनुसार तयार करायचं आणि छान असा एन्जॉय करायचा. असा हा पौष्टिक हलका फुलका तेवढाच पोटाला पण आपल्याला सहन होणारा, काहीच त्रास न होणारा डोसा आपला दुसरा पण तयार झालेला आहे. तर मंडळी, हे डोसे दह्यासोबत, ताकासोबत, चटणीसोबत, ठेच्यासोबत आपल्याला ज्याप्रमाणे आवडलं त्याप्रमाणे आपण खाऊ शकतो. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, अशी ही डोशाची डिश तयार झालेली आहे. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह.